या सगळ्या करोना काळाकडे मुलं कसं बघतायत, कसं समजावून घेतायत या सगळ्याला, हे आपण बघणार आहोत त्यांच्या अभिव्यक्तीमधून, त्यांच्या चित्रांमधून. मार्चमध्ये करोना सुरू झाला. सुरुवातीला मुलांना मजा वाटली, धमाल आली. शाळा बंद, मस्त खेळायचं. त्याच्या चित्रांमधनंही ते दिसत होतं. हे चित्र आहे झाड, उंट आणि छत्री असे तीन शब्द दिल्यानंतर मुलांनी काढलेलं. पण हळूहळू हा आनंद ओसरू लागला. संपूर्ण लॉकडाऊन झाला. करोनाची तीव्रता वाढायला लागली. मुलांच्या चित्रांमध्ये सुद्धा आता करोनाने प्रवेश केला. इथे करोनामुळे पृथ्वी रडते आहे. पृथ्वी, आपलं घर यांची सुरक्षितता आता आपल्या हातामध्ये आहे. उपाय काय काय आहेत हे सुद्धा मुलं दाखवतात. हे एक फार वेगळं चित्र आहे. ह्यात या मुलानं करोना काळातले रिकामे रस्ते, शाळा, बागा दाखवलेले आहेत. ते त्यांना किती अस्वस्थ करत असतील हे या चित्रातनं लक्षात येतं आपल्या. मुलं देवाला साकडं घालतायत, गो करोना म्हणतायत. आता चित्रांमध्ये मास्क अत्यावश्यक झाले आहेत. करोनाशी लढणारे सैनिक सज्ज झालेले आहेत. पवन नावाच्या एका विशेष मुलानं काढलेलं हे चित्र अतिशय बोलकं आहे. साऱ्या पृथ्वीलाच या करोनाने ग्रासलं आहे. खेळघराचं चित्र आहे हे. खेळघराची बंद दारं मुलांना अस्वस्थ करतायत. मुलांना काय हवं आहे? त्यांना शाळेत जायचं आहे. आईबरोबर नटून तटून बाहेर जायचं आहे. मैत्रिणी मैत्रिणींना मज्जा करायची आहे. Khelghar परत सुरू व्हायला हवं आहे. कधी होणार हे सगळं? कधी संपणार हा प्रश्न? सातवीतली प्रज्ञा खेळघराला पत्र लिहिते आणि म्हणते, मला खेळघराची खूप आठवण येते आहे. मी मिस करते खेळघराला. मी सगळ्या तायांचे आभार मानते, कारण त्या घरात बसून आमचा विचार करतात. आम्ही अभ्यास सोडू नये म्हणून आमच्यासाठी वर्कशीट्स बनवतात. मला सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहायचे आहे. आपण काळजी घेऊया म्हणजे करोना नष्ट होईल आणि आपण सगळे परत एकत्र येऊ शकू.